जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलोय. काय की पेपर कसा सोडवायचा आणि कसं मॅनेजमेंट करायचं यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर बघा, पोलीस भरतीचे जे विद्यार्थी असतात, शंभर प्रश्न असतात, नव्वद मिनिटं असतात, एका प्रश्नाला तुम्हाला सरासरी पंचेचाळीस ते पन्नास सेकंद मिळत असतात. तर तो पेपर कसा सोडवला पाहिजे, भरपूर जण पेपर सोडवताना काय चुका करतात यासाठी मी व्हिडिओ घेऊन आलाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की फायदा होणार, नक्की शंभर टक्के फायदा होणार. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर पेपर सोडवताना तुम्ही तीन राऊंड मध्ये पेपर सोडवला पाहिजे. फर्स्ट राऊंड, सेकंड राऊंड आणि थर्ड राऊंड, या तीन राऊंड मध्ये तुम्ही पेपर सोडवला पाहिजे. तर पहिला राऊंड असा आहे की तुम्हाला जेवढे क्वेश्चन येत आहे जेवढे क्वेश्चन येत आहे ते क्वेश्चन लगेच तुम्ही काय करा, तुमच्या जे आन्सर शीट आहे त्याच्यावर ब्लॅक करून घ्या. जे येत आहे ते लगेच ब्लॅक करा. तर दुसरा टप्पा असा आहे की त्यामध्ये समजा काही क्वेश्चन मध्ये तुम्हाला दोन उत्तर वाटतंय आणि दोन ऑप्शन असं वाटतं की दोन ऑप्शन उत्तर नाहीये, तर तुम्ही काय करा, ते ऑप्शन ते दोन ऑप्शन लगेच काय करा, कट करा. म्हणजे तुमचे फक्त दोन ऑप्शन उरणार आहे, तुम्हाला दोन मध्ये एक उत्तर टिक करायचंय आणि ते प्रश्न सोडवताना लगेच तुम्ही काय करा, प्रयत्न करा. आणि तिसरा जो टाईप असणार आहे त्यामध्ये काय असेल की त्या प्रश्नाबद्दल, सदर प्रश्नाबद्दल तुम्हाला काहीच माहिती नाही, उत्तरच माहित नाही, त्यावेळेला काय करा, असे प्रश्न लगेच म्हणजे टिक करून टाका, कारण तुम्हाला हा पेपर निगेटिव्ह सिस्टीम नसणार आहे. लक्षात घ्या, जर तुम्ही ते प्रश्न सोडून दिले तर असे तुम्हाला शून्य मार्क पडणार ते प्रश्नाचे, आणि जर तुम्ही काहीतरी टिक केलं, जर बरोबर आलं तर तुम्हाला तो एक गुण भेटणार आहे. तर भरपूर विद्यार्थी काय म्हणतात की मला प्रश्न आलाच नाही, मी सोडून दिला. सोडू नको, कारण निगेटिव्ह सिस्टीम पोलीस भरतीला नाहीये. तुम्ही शंभर पैकी शंभर प्रश्न ब्लॅक करा, तुम्हाला फायदा होणार आहे. तर त्यासाठी मी एक डेमो प्रश्नपत्रिका घेऊन आलो तुमच्यासाठी आणि डेमो आन्सर शीट घेऊन आलो. तर बघा, डेमो प्रश्नपत्रिका घेतली आपण एक Shourya academyची आणि डेमो आन्सर शीट घेतली Shourya academyची. तर बघा, तुम्ही जेव्हा पेपर जाल तुम्ही नाव वगैरे टाकणं, तुमचा जो रोल नंबर आहे, चेस्ट नंबर तो टाकणं आणि पर्यवेक्षक किती तुमची सही करणं हे खूप महत्वाचं आहे. हे सर्व बेसिक माहिती. पण पेपर कसा सोडवायचा याबद्दल मी तुम्हाला आता सांगतो. जो आपला जो फर्स्ट राऊंड होता तो फर्स्ट राऊंड असा आहे की समजा एक नंबरचा जो प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर समजा तुम्हाला तीन वाटतंय, तर तुम्ही काय करायचंय, लगेच तीनला काय करायचंय, बरोबर व्यवस्थित काय करायचंय, ब्लॅक करायचंय. काय करायचंय, तीन लाख व्यवस्थित तुम्ही काय करायचंय, ब्लॅक करायचंय. आता काही विद्यार्थी काय करतात बघा, जर तुम्ही व्यवस्थित ब्लॅक केलाय तर भरपूर जिल्ह्यांना तुमचे आन्सर शीट या मशीन मध्ये चेक होतात. तुम्ही जर इथं पॉईंट लावला आणि इकडे तीन ला बरोबर केलं तरी तुम्हाला मार्क मिळणार नाहीये. लक्षात घ्या. काही मुलांना काय वाटतं माहिती का, मी तीन केलंय पण चार उत्तर होतं. काही जण काय करतात, याला क्रॉस मारतात आणि परत गोल काळा करतात, तर तुम्हाला मार्क मिळणार नाही. लक्षात घ्या, तुम्हाला मार्क मिळणार नाही. जर तुम्ही असे प्रश्न सोडवताय, अर्धा टीक इथं, हा पूर्ण टीक, असं सोडत आहे तर तुम्हाला मार्क मिळणार नाहीये. तर ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यायची. तुम्हाला काय करायचंय तर लक्षात घ्या, तुम्हाला एक उत्तर बरोबर तुम्ही राऊंड केलेलं पाहिजे, बाहेर पण गोल गेलेला पाहिजे नाहीये. आता आपलं डिजिटल बोर्ड आहे त्यात तरी मी प्रयत्न करतोय. तर बघा असा तुमचा बरोबर गोल झाला पाहिजे तर तुम्हाला त्या प्रश्नाचा मार्क मिळणार आहे. आता मी एक नंबर प्रश्न वाचला, लगेच टिक केलं, बरोबर. दोन नंबर उत्तर मला वाटलं दोनचं उत्तर तीन आहे, मी लगेच काय करणार, तीन टिक करणार, बरोबर, तीन टिक करणार, बरोबर. त्यानंतर मला तीनचा प्रश्न येत नाही, तीन नंबरचा प्रश्न मला येत नाही, तर मी काय करणार, त्याला राऊंड करणार. समजा मला चार नंबरचा प्रश्न आहे, मला चारचा पण येत नाही, मी चार पण काय करणार, टिक करणार. कारण मला चार पण येत नाही, मी चारचं पण काय करणार, टिक करणार. समजा मला पाचचा आला, आता पाचचं काय आहे, समजा दुसरं उत्तर आहे, तर मी पाचला काय करणार आहे, बरोबर बघणार आहे, पाचलाच करतोय का. काही मुलं काय करतात, तीनला करतात, पाचलाच बरोबर करतात. पाचचं उत्तर काय वाटतंय मला दोन, मी काय केलं, दोन व्यवस्थित ब्लॅक केला, बरोबर. समजा तुम्ही आता असं पूर्ण व्यवस्थित टिक करत आले आणि तुम्हाला असं वाटलं की मला आठ नऊ ने आला, समजा मला सतरा ने आला, वीस ने आला, तेवीस ने आला, असं तुम्ही शंभर पर्यंत गेले. कोणत्या याच्यामध्ये गेले, फर्स्ट राऊंड मध्ये गेले. फर्स्ट राऊंड मध्ये तुम्ही कसे गेले, शंभर पर्यंत गेले. आणि नंतर लक्षात आलं तुम्हाला की माझे सत्तावीस प्रश्न मला जमले नाहीये. हा फर्स्ट राऊंड तुम्हाला काय करायचं, फास्ट जायचं, स्पीडली जायचं आहे. तुम्हाला जर कळतंय की मी शंभर पर्यंत गेलोय आणि सत्तावीस प्रश्न मला आले नाही, मग सेकंड राऊंड येतो. सेकंड राऊंडला काय करायचंय, सेकंड राऊंड आला, सेकंड राऊंडला काय करताय तुम्हाला की समजा तीन नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला वाटतं की एक नंबर पण ऑप्शन नाहीये उत्तर आणि तीन नंबर पण ऑप्शन उत्तर नाही, मला दोन आणि चार मध्ये वाटतंय. तर बघा जर चार प्रश्नापैकी आपण दोन प्रश्न कट करतोय तर पन्नास टक्के आपलं उत्तर येण्याचे चान्सेस काय आहे, वाढताय. कारण आपण चार पैकी दोनचा काहीच संबंध आहे प्रश्नाशी, दोन पैकीच एक उत्तर आहे, तर आपलं पन्नास टक्के उत्तर येण्याचा चान्सेस काय होत आहे, वाढतंय. आणि त्या दोन पैकी आपल्याला समजा आता मला असं वाटतंय की तीनचं दोन पैकी समजा ह्या दोन ऑप्शन पैकी दोनच उत्तर असेल तर मला काय करायचं, चार कट करून दोन टिक करून काय करायचंय, दोनला काय करायचंय, ब्लॅक करायचंय. आता मी याला काय केलं होतं, गोल केला होता पण मला आला, तर मला काय करायचंय, मोठा डार्क करायचा झाला, कसा आला, सुटला. आता हा झाला सेकंड नंबर राऊंड. असाच राऊंड तुम्हाला परत शंभर पर्यंत घेऊन जायचा आहे. जे सोडलं त्याच्याकडे नाही बघायचंय, जे राऊंड राहिले ना त्या राऊंडकडे बघायचंय. सत्तावीस राऊंड बघायचे फक्त, फास्ट मध्ये जायचे सत्तावीस राऊंड, दोन दोन ऑप्शन कट केले आणि तुम्हाला असं लक्षात आलं की माझे पंधरा प्रश्न परत सेकंड राऊंडला सुटले. मग उरले किती प्रश्न रे, तर बारा प्रश्न उरले, बरोबर. आता बारा प्रश्न उरले तुमचे आणि तुम्हाला दोन ऑप्शन पण नाही माहिती आणि चारही माहित नाही, का तुम्हाला प्रश्नाचं उत्तरच माहित नाही, तर त्यावेळेला काय करायचं, थोडा विचार करायचा प्रश्नावर. जर येतंय लक्षात तर ठीक, नसेल येत तर तुम्हाला ते बारा प्रश्न तुमचा अंदाज लावायचा आहे. का अंदाज लावायचा मी तुम्हाला असं का सांगतोय, काही जण सर काही सांगतात, का सांगतोय, कारण काही मुलं काय म्हणतात, सर मी शहाण्णव प्रश्न सोडवले, मला चार प्रश्न येतच नव्हते, पण ते चार तू टिक नाही केले तर तुला चार मार्क असे मिळणार नाही, पण कमीत कमी काहीतरी टिक जर केले असते तर तुला जर बरोबर आला तर मार्क भेटला असता. आणि आपण पोलीस भरतीचा अभ्यास करतो, भरपूर प्रश्न संच वाचतो, त्यामुळे आपल्याला थोडा अंदाज लागण्याचे त्या मोसममध्ये थोडेसे चान्सेस असतात, कारण आपण खूप अभ्यास केलेला असतो, त्यामुळे थोडासा अंदाज आपल्याला लागायला त्यावेळेस सोयीस्कर जाते. त्याच्यामुळं काहीतरी अंदाज लावायचा आहे. जर तुम्ही समजा प्रश्न सोडून दिले तर तुम्हाला ते मार्क प्रश्नाचे मार्क मिळणार नाही. आणि टिक का करायचे सांगतो, कारण तुम्हाला निगेटिव्ह सिस्टीम नाहीये. शंभर पैकी शंभर तुम्ही गोल काळे केले तर तुम्हाला मार्क मिळणारच आहे. जर चुकला तर मार्क कट होणार नाहीये. त्यामुळे तुम्ही काय करायचं, शंभर पैकी शंभर. मग तुम्हाला काय करायचंय, राऊंड नंबर तीन आहे. राऊंड नंबर तीन मध्ये काय करायचंय, समजा आता ही माझे हे जे मी त्याला गोल केले तर ते मला आले, समजा तीन नंबर पण येऊन गेला होता, चार नंबर पण येऊन गेला होता, सतरा नंबर पण आला होता, नऊ नंबर पण आला होता, वीस नंबर नाही आला, तेवीस नंबर नाही आला आणि तिसरा राऊंड आहे. तर मला असं वाटतं की समजा आता वीस नंबरचा प्रश्न आहे, चार ऑप्शन आहे, मला माहितीच नाही काही, मला माहितीच नाही, पण मला असा अंदाज वाटतं का तीन असू शकतंय. तर काय करायचंय, वीसला जायचंय आणि तीन ब्लॅक करून टाकायचंय आणि याला हे करून जायचंय. समजा तुम्ही तिसऱ्या राऊंडला गेले, सगळे ब्लॅक केले, तुम्ही शंभर पैकी शंभर प्रश्न सुटले. यासाठी सांगतोय की भरपूर विद्यार्थ्यांचा चांगला अभ्यास आहे, परंतु पेपर सोडवण्याचं नॉलेज नाहीये, हे नॉलेज नाही. आणि हे नॉलेज जर तुम्ही ह्या तीन मेथडनी वापरणार तर तुमचा एकही मार्क जाणार नाही, याची शाश्वती मला आहे. कारण या पद्धतीने आम्ही पेपर सोडवला, आम्ही पण जिल्ह्याचे टॉपर झालो, कारण ह्याच पद्धतीने आम्ही पेपर सोडवला. आता मागच्या भरतीमध्ये ज्या काही मुली आहे त्यांचं काय प्रॉब्लेम झाला तर मी तुम्हाला एकदा सांगतो. बघा, मागच्या भरतीमध्ये काही मुली होत्या, त्यांचा मला फोन आला, काय प्रॉब्लेम झाला की माझ्याकडे साडेचारशेच्या बॅच होता, त्याच्यामध्ये दोन तीन मुली ज्या टॉपर होत्या त्यांचं काय झालं बघा, त्यांनी काय केलं, एक नंबरचं उत्तर दोन आहे तर पहिली पूर्ण प्रश्न रंगवली, दोनचं काय आहे चार आहे, तीनचं काय आहे दोन आहे, चारचं काय आहे तीन आहे, पाचचं काय आहे तीन आहे, सहाचं काय आहे दोन आहे, सातचं काय आहे चार आहे, असं करता करता शंभर पर्यंत त्या सोडवत गेल्या. आणि काय झालं, मध्ये काही प्रश्न वेळ खाऊ आले, पण त्या फ्लो मध्ये त्यांना ते लक्षात नाही आलं. काही प्रश्नाला दोन मिनिटं लागून गेले, काही ना एक मिनिटं लागून गेला, काही बुद्धिमत्तेला तीन तीन पाच पाच मिनिटं त्यांनी घालवले आणि शंभर पर्यंत ते गेले. आणि त्यांना काय वाटलं, आता आपण आन्सर की घेऊ आणि राऊंड करू, आपण सोडवले प्रश्न. पण काय झालं माहिती का, शेवटी अशी अनाउन्समेंट झाली की शेवटी पाच मिनिटं राहिली. पाच मिनिटात एवढे शंभर गोल काळे करणं सोपं नाहीये. आणि त्या धावपळीत काय झालं, सिरियल चुकून गेली, सिरियल चुकली मध्ये एक प्रश्न सुटून गेला. पूर्ण पेपर व्यवस्थित सोडवला. प्रश्न ती म्हणते सर प्रश्नपत्रिका घ्या बघा, मी सगळे उत्तर बरोबर टिक केले पण आन्सर शीटवर चुकीचे टिक केले. त्या मुलीला नव्वद मार्क निघत होते पण पेपरला फक्त तिला बहात्तर मार्क पडले. का? इथं मॅनेजमेंट चुकलं, त्याच्यामुळं तीच पद्धत चुकीची. आता काही विद्यार्थी त्या पद्धतीने सोडत असेल, त्यांना चांगला स्कोर येत असेल तर अतिउत्तम, त्यांनी चेंज करू नका. परंतु जे त्यांना काहीच येत नाही, ज्यांना अजून पोलीस भरतीचं काही माहितीच नाही, त्यांनी पेपर सोडवण्याची अजून सुरुवातच केली नाही, त्यांनी ही टेक्निक वापरा. पे प्रश्न सोडवला लगेच टिक करा, प्रश्न सोडवला लगेच टिक करा. तुम्ही जर ती पद्धत वापराल शंभर पैकी तर तुमचा स्पीड खूप चांगला पाहिजे तर होणार आहे ते. म्हणजे कमीत कमी पन्नास पंचावन्न मिनिटामध्ये किंवा एक तासामध्ये तुमचा पेपर पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के सुटलेला पाहिजे, तरच ती टेक्निक कामाची. जर तुम्ही शेवटच्या मिनिटापर्यंत तुम्ही पेपर नेला, म्हणजे शेवटच्या मिनिटापर्यंत तुम्ही सोडवताय आणि नंतर तुम्ही म्हणले का मी ब्लॅक करेल, तर ते होणार नाहीये, तुमचे मार्क जाणार आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटले, सर एक्क्याण्णव पर्यंत आलो होतो, पेपर हिसकून घेतला मास्तरनी, नऊ नऊ प्रश्न मी सोडलो त्या माझ्या प्रश्नपत्रिकेवर, पण मी किती रिक्वेस्ट केली तरी मला पोलिसांनी परत पेपर दिला नाही, माझे प्रश्न सुटलेले असताना मला नऊ मार्क मिळाले नाही. असे खूप विद्यार्थ्यांचे मॅटर आहेत, खूप किस्से झाले, टॉपर टॉपर मुलं मागं पडलेले. त्यामुळे ही पद्धत वापरा. राऊंड कोणते, फर्स्ट राऊंड, सेकंड राऊंड आणि थर्ड राऊंड. ह्या तीन राऊंडमध्ये तुम्ही जर पेपर सोडवला तर तुमचा एकही मार्क जाणार नाहीये. पहिल्या राऊंडला काय करायचं तुम्हाला, जे येत आहे ते डायरेक्ट टिक. एक नंबरचं उत्तर तीन आहे, लगेच टिक कर. दोनचं काय चार आहे, टिक कर. तीनचं येत नाही, त्याला राऊंड कर. असा टॉप असं तुम्ही फर्स्ट राऊंड घेऊन जा शंभर पर्यंत. दुसऱ्या राऊंडला काय करायचं, समजा तुम्हाला तीन नंबरचा आला नव्हता, दोन ऑप्शन कट होत आहे, दोन ऑप्शन कट करून टाक, दोन पैकी एक उत्तर आहे, अंदाज लाव, सोडून बघ, गणित असेल तर, बुद्धिमत्ता असेल तर, जीके असेल तर थोडासा विचार कर, लगेच टिक करून टाक. दुसऱ्या राऊंडला गेल्यानंतर तुम्हाला कळलं की दहा प्रश्न नऊ प्रश्न असे उरत आहे की उत्तरच माहित नाही आणि डोकं पण लागत नाही, सरळ काहीतरी अंदाज लाव, टिक कर, रिकामा सोडू नको. रिकामा सोडला तुझा मार्क असाही जाणार होता आणि तसाही जाणार आहे, त्यापेक्षा काहीतरी टिक कर. आला अंदाज तर नऊ पैकी चार जरी बरोबर आले तर तुझा स्कोर वाढणार आहे. येते लक्षात? तर विद्यार्थ्यांनी ही टेक्निक वापरू नका की सर्व प्रश्न प्रत्येकाला सोडत जायची आणि शेवटी टिक करायची. जे आता वापरतात किंवा जे टॉपर आहे, ज्यांनी ज्या गोष्टी केल्या त्यांच्यासाठी ती गोष्ट चांगली आहे, ते आता सेट झाली. परंतु आता नवीन विद्यार्थ्यांनी जर तुम्हाला जर सुरुवात करायची असेल तर असेच प्रश्न सोडवा, प्रश्न वाचा, लगेच उत्तर टिक करा. आता काही विद्यार्थी घरी जेव्हा पेपर सोडवतात तेव्हा काय करतात, वही घेतात, वहीवर लिहितात एक दोन तीन, एक उत्तर तीन, एक उत्तर दोन, असं पेपर लिहितात. ते करण्यापेक्षा सरळ तुम्ही O M R sheet download करा, आम्हाला कमेंट करा, आम्ही तुमच्या कमेंट बॉक्समध्ये टाकतो किंवा तुमच्या व्हॉट्सअप नंबरला टाकतो. तुम्हाला चांगली एक अधिकृत तुम्हाला आन्सर शीट तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यावर सोडवा, जेणेकरून तुम्हाला आत्तापासून सवय होईल. आणि ती सवय खूप महत्वाची. काही जण भरपूर विद्यार्थी वहीच्या मागच्या पानावर सोडवत आहे, असं करू नका. सरळ आन्सर शीट झेरॉक्स मारा, त्याची एक बुक बाइंडिंग करा आणि रोज कमीत कमी एखादी प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा. आमच्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्के तीन राऊंडनी जर तुम्ही सोडवला, या पद्धतीने तुम्ही सोडवला तर तुम्हाला शंभर टक्के मार्क मिळणार आहे. आणि अशाच माहितीसाठी, अशाच तुम्हाला पेपरमध्ये काय अडचण येत आहे, काय माहिती पाहिजे की सर नाही होते कव्हर, तरी मला कमेंट करा. अजून पुढची व्हिडिओ कोणती पाहिजे त्याबद्दल मला कमेंट करा, मी ती व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल आणि तुमचे जेणेकरून जास्तीत जास्त मार्क गेन होतील, तुम्ही जास्तीत जास्त लवकर कव्हर व्हाल यासाठी मी पूर्ण प्रयत्न करील. सर्वांनी कमेंट करा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.